वाघसाहेब, आपण उपोषणाला बसलात, अ, शेतकऱ्यांबद्दल काही शब्द वापरले गेलेत आणि ही बाब तुमच्या कानावरती आल्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे. नक्की काय आहे सगळं?
काय झालं साहेब, शेतकरी हा स्वतःच्या कष्टाने जगतोय, म्हणजे तो त्याचं काम करून त्याचा उदरनिर्वाह तो करतोय. आजपर्यंत अनेक योजना अशा आल्या का राशन व हे मिळ, राशन व ते मिळायचं, सगळं काही मान्य होतं. परंतु आता काय झाले, ह्या चार सहा वर्षामध्ये सरकारने एक नवीन फंडा काढला आहे, वैयक्तिक लाभ द्यायचा. मग शेतकऱ्यांना दोन हजार रुपये असन, महिलांना दीड हजार रुपये असन, ह्या ज्या योजना आहेत, हे आमचं म्हणणं आहे ह्या शेतकऱ्यांसाठी किंवा महिलांसाठी अजिबात काढल्या नाही आहेत. यांच्या ज्या ह्या योजना आहेत हा यांचा निवडणूक निवडून येण्यासाठीचा फंड आहे. यांनी यांची निवडणूक येण्यासाठी हे फंडे काढले, हे निवडून पण आले आणि निवडून आल्याच्या नंतर यांनी जे काही दोन दोन चार चार किंवा दीड दीड हजार रुपये महिलांना दिले, त्याचा मात्र यांनी ओ जाहीर भाषणात करायला सुरुवात केली. आणि त्याचं उदाहरण म्हणजे त्या दिवशी जे आपले लोणीकर आहेत ते बोललेत का मी तुमच्या बापाला सहा हजार रुपये पेरणीला देतो. आता मला सांगा, सहा हजार रुपये पेरणीला कोण देते? काही एका तिथं डांबरी रोडवर जाऊन पेरीत नाही, हे शेतकऱ्यालाच देत आहे ना तुम्ही. तुम्ही म्हणता मी शेतकऱ्याला बोललो नाही, अरे शेतकऱ्या शेतकरीच पेरीत असून शेतकऱ्यासाठी तुम्ही ते द सहा हजार रुपये दिले किंवा महिलांना दीड हजार रुपये. कुठल्या महिलेने अर्ज केला होता की मला तुम्ही सहा हजार रुपये द्या म्हणून, सॉरी दीड हजार रुपये द्या म्हणून, पण तुम्ही ते पाठवले का? तर तिकडं यू पी का उत्तर प्रदेशामध्ये जी काही योजना चांगली आणि ती सरकार घेऊन आली चालू केल्यामुळं, म्हणून तुम्ही ती इथं चालू केली. कारण का तर तुम्ही लोकसभेमध्ये मार खाल्ला होता म्हणून विधानसभेला तुम्ही ही अक्कल आणि शक्कल लढवली आणि तुम्ही ते पक राज्य मिळवलं. आमचं राज्य मिळवण्याबद्दल आमचं काही मत नाही, तुमचं सरकार आलं आम्हाला आनंद आहे, पण आलेल्या सरकारच्या नंतर तुम्हाला जो माज आला हा सगळ्यात चुकीचा आहे. आणि हे जे पैसे आम्ही मागितले नव्हते तुम्ही दिले, तर निदान गप बसायचं होतं ना. तुम्ही ते एवढं जाहीर वक्तव्य करायचं नाही, तुम्हाला बोट दिले आणि तुम्हाला हे दिलं आणि तुम्हाला ते दिलं. अरे बाबा नो, हे तुम्ही आम्हाला देत नाही तर आमच्याच टॅक्समधून जे पैसे तुमच्या आलेले आहेत त्याच्यातून तुम्ही आम्हाला देता ये आणि तुम्ही आम्हाला मगरूरची भाषा सांगता. आणि सर्वात महत्त्वाचा राहिला विषय, तुम्ही आमचा बाप काढाय तिथं, मग एवढा बाप आमचा बाप हे झाला का? हां, आमच्या बापाचं वय काय, तुम्ही काय बोलताय, तुमचं सरकार आलेलं किती वर्ष झालीत, इथून मागं काही तुमचंच सरकार होतं का, त्याच्यावरच आमच्या बापाचा उदरनिर्वाह झाला का? म्हणून आमचा खरा निषेध आहे.
एकंदरीतच हा सगळा निषेध पाहत असताना शेतकरी अ, संघटना ज्या आहेत त्या शेतकरी संघटना अनेक ठिकाणी आक्रमक होताना दिसतात. आपण देखील शेतकरी संघटनेचे एक सभासद प्रतिनिधी दिसत आहात. अ, नक्की हा पक्षीय भाग म्हणून काही आहे की खरंच शेतकऱ्यांचा भाग म्हणून आपण या ठिकाणी बसलात?
साहेब, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. अनेक संघटना आहेत शेतकऱ्यांच्या, आम्हाला त्या खोलात जायचं नाही किंवा पक्ष पातळीसुद्धा आम्हाला अजिबात जायचं नाही. कारण का तर आमच्याच गावचे आमदार आहेत, मागच्या वेळेस आमच्याच तालुक्यातले अतुल शेठ बेनके होते किंवा आता आमच्या गावचे आमदार आहेत, आम्हाला कुणाला नाव ठेवायचे नाही. आम्ही कुठल्याच पक्षाला याच्यात अजिबात नाव देत नाही. आम्ही तुम्हाला मगाशी काय म्हटलंय, जो आलाय सत्तेवर ते आम्हाला मान्य आहे, आमचं त्याच्याबद्दल काही नाही. कारण तुम्ही जे येत आहे सत्तेच्या चाव्या तुमच्या हातात दिल्यात, कुणी या लोकशाहीने दिलेल्या आहेत. मग त्या लोकशाहीमध्ये ही वक्तव्य तुम्हाला योग्य वाटतात का? याच्यामध्ये ना कुठल्या संस्थाचा ना कुठल्या राजकीय पक्षाचा अजिबात कोणाचा हस्तक्षेप नाही. मी तुम्हाला पहिलंच सांगतो आजही पण आणि जाहीर सांगतो का हे मी माझ्या यांनी, कारण मला ते पटलं नाही म्हणून मी शेतकरी संघटना असन त्यांच्या माध्यमातून, कारण का आमच्या शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष ते आमच्या गावातच आहेत आणि चहापाणी करता करता मी सहज म्हणलोय, लोणीकर शेतकऱ्यांचा बाप काढीत असन तर तुम्ही काय करता? आणि मग त्यांनी आम्हाला हे सांगितलं का म्हणले आपण करता येईल त्याच्यावर उठाव नाही असं नाही तर आपण त्याचं साखळी उपोषण करू. म्हणलं साखळी उपोषणाचं हे सरकार अगदी गेंड्याच्या कातडीचं आहे, ते अजिबात याची दखल घेणार नाही. त्याच्यापेक्षा जर करायचं असेल तर आमरण उपोषण करायचं आणि मग ते मात्र करायचं आमचं ठरलं. पण ते म्हणले कुणी करायचं, ते म्हणलं ते जर कुणी करीत नसेल तर ते म्हणलं स्वतः मी एक शेतकरी आहे, मला काही अडचण नाही, म्हणलं मी ते करतो आणि त्यानुसार मी याच्यामध्ये आता उतरलेलो आहे.
दोन तारखेला आपण अ, उपोषणामध्ये उपोषणाला बसलात. आजचा जवळपास तिसरा दिवस आहे. आत्तापर्यंत आपल्याला याबाबत कोणी संपर्क केला आहे?
आत्तापर्यंत आत्ताच मला वाटतं आमचे तहसीलदार सुनील साहेब शेवाळे ते येऊन गेले, सुनील शेळके साहेब ते येऊन गेले, त्यांनी सुद्धा विनंती केली का बा तुमच्या आरोग्याचं तुम्ही लक्ष देऊन हे तुम्ही उपोषण मागे घ्यावं असं त्यांनी विनंती केली.
शेळके.
आम्ही त्यांना तेच सांगितलं. किंवा आता आमच्या तालुक्याचे माजी आमदार येऊन गेले किंवा शेतकरी संघटनेचे जे तानाजी बेनके साहेब आहेत ते आम्हाला भेटले, अतुल शेठ बेनके आलते त्यांनी आम्हाला ते सांगितलं, किंवा आता माऊली शेठ खंडागळे आलते.
माजी आमदार कोण आले होते?
आणि काल विशेष म्हणजे आंबेगाव तालुक्यातून देवदत्त निकम साहेब आलते, त्यांनी कमीत कमीत आम्हाला दोन तास दिलेत का त्यांनी अगदी रिक्वेस्ट केली का तुम्ही हे सरकार अजिबात ऐकणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं उपोषण सोडा, स्वतःच्या तब्येतीला जपा, हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर जयंत पाटील साहेब त्यांचा फोन आलता, रोहित पवार साहेबांचा सुद्धा फोन येऊन गेलेला आहे. ते म्हणले आम्ही आमच्या पातळीने लढतोय परंतु तुम्ही तुमचं उपोषण सोडा. पण साहेब माझं असं म्हणणं आहे का हे तसं ऐकणार नाहीत, त्यांच्यासाठी आम्ही उपोषण हे चालू ठेवणार आहे. जोपर्यंत लोणीकर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
आपण आपल्या या ठिकाणी फ्लेक्सवरती लिहिलं की लोणीकरांनी या ठिकाणी येऊन माफी मागावी.
बरोबर
आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनाचा काळ आहे, प्रत्येक सदस्याला त्या ठिकाणी उपस्थित राहणं बंधनकारक आहे. जर त्यांनी हा काही निर्णय घेतला, यदाकदाचित काही घेतला, कारण ते म्हणतात की मी असं वक्तव्य केलेलं नाही, असं काही त्यांचं म्हणणं येत आहे, तर मग ते इथपर्यंत येऊ शकत नसतील तर त्यांनी तिथनं माफी मागावी, काय अ, आपली भूमिका कशी असेल?
साहेब, काय झालं माहिती आहे का, मीडिया इतका फास्ट झाला आहे आणि लोणीकर जे काही बोललेत ना ते स्पष्ट चित्रित आहे आज.
ते असं नाही का त्यांनी किती जरी नाही म्हटले तरी ते लपणार नाही. मला एक छोटंसं उदाहरण द्यायचं आहे. कसाबनी एवढ्या गोळ्या झाडल्या होत्या, किती माणसं मेली, आपल्याला दुःख आहे त्याचं, बरोबर, तरी तो नाही नाहीच म्हणायचा. मग तेच म्हणायचं का? तसं लोणीकरचं झालंय, तो म्हणतो मी बोललोच नाही बोललोच नाही, तुमचं प्रत्यक्षात लाईव्ह आहे सगळं, तरी तुम्ही नाही म्हणताय. पण त्याच्या पुढे जाऊन आम्ही म्हणतोय आम्ही म्हणतोय तुम्ही त्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, आमदारकीच्या लायक तुम्ही नाहीच आहेत. परंतु एक समजा नैतिकता म्हणून आम्ही म्हणतोय कमीत कमी तुम्ही त्या ज्या शेतकऱ्यांना बोलले त्यांची माफी तरी मागितली पाहिजे आणि ती माफी मागण्यासाठी आम्ही म्हणतोय तुम्ही इथं आलं पाहिजे.
एकंदरीतच आपण म्हणताय की माफी मागितली पाहिजे, परंतु मगाशी आपलंच वक्तव्य असं होतं की हे सरकार गेंड्याच्या कात्रीचं असं आपण आता वक्तव्य केलं. देवदत्त निकम या ठिकाणी आले होते, त्यांनी पण सांगितलं का हे सरकार ऐकणार नाही आहे. मग जर असं असेल तर आपली भूमिका काय, आपण कोणत्या भूमिका अजूनही ठाम आहात?
मी अजूनही त्याच भूमिकेवर ठाम आहे. सरकारला एक ना एक दिवस जाग येणार आहे. आपण एक म्हणत असतो का बाबा ही किल्ली नाही तर ती किल्ली, ती किल्ली नाही तर ती किल्ली, तो सुद्धा एक शेवटी माणूसच आहे. जरी गेंडा असला तरी त्याला खायला प्यायला लागतंयच ना. तो गेंडा हे आपण समजतोय, गेंड्याची कातडी हे समजतोय, पण त्याला सुद्धा जीव आहे ना, कुठंतरी त्याला सुद्धा पाजर फुटला पाहिजे ना. का एवढे दिवस जर चाललंय तर कुठंतरी आपण दोन पावलं मागं पुढं आलं पाहिजे, म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
आमच्या माहितीनुसार राज्यामध्ये आपण एकमात्र असाल की आपण उपोषणाला बसलात, काय वाटतं आपल्याला?
मला जे वाटलं साहेब, अगदी तळमळीने सांगतो, कारण आम्ही शेतकरी ना किती व्यापलोय या दहा बारा वर्षामध्ये. अक्षरशः तुम्हाला एक साधं उदाहरण देऊन सांगतो, मी शेतकरी आहे, आज मजूर जर घ्यायचं गेला तर या सरकारने काय केले माहिती का, जे काय आज दोन हजार रुपये किंवा दीड हजार रुपये चालू केल्यापासून अक्षरशः मजुरीचे रेट आहे ना डबल वाढलेले आहेत. आणि मजुरी ही कोर्टाने सुद्धा यांना सांगितलेली आहे का तुम्ही जे काय करताय का जी निष्क्रिय बनवताय, देश निष्क्रिय बनवताय, हा कोणचा कोर्टाचा आदेश आहे, तरी तुम्ही पैसे वाटताय. हे काय आमचा त्यांना पुळका आलाय म्हणून नाही वाटत, यांना यांच्या निवडणुका जिंकायच्यात म्हणून पुळका आलेला आहे. म्हणून आम्हाला ती चीड, म्हणून आज आम्ही एवढ्या दिवसाची चीड आहे ना ती व्यक्त करतोय आज इथं. शेवट तुम्ही आमच्या बापावर आलात म्हणून हे बोलायची वेळ आली, बाकी काही नाही.
एक एक अत्यंत हृदयद्रावक घटना मला या ठिकाणी आठवण करून द्यायची आहे की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्याच भागातनं एका शेतकऱ्यानं पत्र लिहिलं होतं आणि स्वतः आत्महत्या केली होती. आपणही अमरण उपोषणाला बसलात, आजचा तिसरा दिवस आहे, कळकळ आहे, शेतकऱ्यांबद्दलची कळकळ आहे. या सगळ्या घटना आपल्याच भागामध्ये होतात, ही पोटतिडकी आपल्याकडेच काय, ते इतर लोक याबाबत उद्रेक करत नाही आहेत.
नाही साहेब, काय झाले माहिती का, बाकीचं आपल्याला याच्यात हे नाही, परंतु आम्हाला वाटतंय का हे जे चाललंय हे चुकीचं चाललंय, जे चुकीचं चाललंय ते आम्हाला आहे ना पाहवत नाही. आम्ही सांगतो ना तुम्हाला का गेले दहा बारा वर्ष आम्ही पाहतोय त्याचा उद्रेक आहे हा आज इथं बसायचा. कारण का तर रोज मरण्यापेक्षा आहे ना एकदा मेलेलं आम्हाला उत्तम वाटायला लागले आज शेतकऱ्याला.
आपली ठाम भूमिका शेवटपर्यंत काय असेल?
आमची ठाम भूमिका हीच आहे. मी मगाशी तेच सांगितलेलं आहे की त्यांनी खरोखर पदाचा राजीनामा द्यावा, नैतिकता त्यांनी ठेवून राजीनामा द्यावा आणि सर्व महाराष्ट्रातल्या जनतेची किंवा शेतकऱ्यांची माफी मागावी, एवढीच आमची भूमिका राहणार आहे शेवटपर्यंत.
आपल्या सगळ्या ग्रामस्थांचा पाठिंबा आहे.
शंभर टक्के अगदी.
आत्तापर्यंत आपल्यापर्यंत जयंत पाटील असतील, रोहित पवार असतील, माजी आमदार अतुल बेनके असतील आणि म्हणजे मंत्रिमंडळातील हे सदस्य आणि माजी आमदार येऊन गेलेत. आपण ज्या ठिकाणी उपोषणाला बसलात त्या ठिकाणी विद्यमान आमदार शरददादा सोनवणे हे आता विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये आहेत. त्यांच्याकडनं काही पुढे झालेलं आहे, काही आपल्यापर्यंत काही आहे का अशी माहिती?
दादा त्यांच्या परीने काम करतायत. जे शरददादांनी त्यांच्या परीने काम चालू केलेलं आहे, मग आता त्याचं आउटपुट किती येतं आहे आम्हाला अजून काही आमच्यापर्यंत आलेलं नाही. पण त्यांचा मगाशी फोन आला आहे दोन वेळा, त्यांनी पत्रसुद्धा याच्या क अध्यक्ष साहेबांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळं आता त्याच्यातून काय आम्हाला मिळतंय ते महत्त्वाचं आहे. पण दादा प्रयत्न शंभर टक्के करतायत आणि दादा हे असं आहे का ते सुद्धा शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करतायत, ते सुद्धा शेतकरी आहेत आणि त्यांना शेतकऱ्याची जाणसुद्धा आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. त्यांनीसुद्धा आहे ना लोणीकरांची भेट घेऊन त्यांनासुद्धा सांगितलं पाहिजे का हे तुमचं चुकीचं आहे आणि तुम्ही माफी मागितली पाहिजे, अशी आम्हाला तुमच्या माध्यमातून दादांनासुद्धा विनंती करायची.
मागील तीन दिवसांपासून आपण या ठिकाणी उपोषणाला बसलात. तहसीलदार साहेब इथे येऊन गेले आहेत. अनेक ज्येष्ठ मा मंत्री महोदय जे आहेत त्यांचे फोन आले आहेत, आमदारांचे फोन आलेले आहेत, माजी आमदार भेटून गेले आहेत, तरी देखील अजून कोणताही मार्ग निघत नाही आहे. आपली याच्यानंतरची भूमिका काय असणार आहे?
काय झाले साहेब, शेतकरी हा खऱ्या अर्थाने ना कष्ट करण्यात त्याला आनंद आहे, त्याचा जन्मच कष्ट करण्यासाठी झालेला आहे. परंतु काय होतं, त्याचा कुठंतरी उद्रेक होऊ नये, कुठंतरी उद्रेक होऊ नये ही आमची एक भूमिका असती. कारण आम्ही जवळून बघितलंय काय होतंय, उद्या समजा एखादं आंदोलन केलं त्याची पडसाद काय होतात, आमचीच मुलं असतात त्यांच्यावर गुन्हे दाखल सरते, सरकार हे येतंय दुसरं जातंय, तर आम्हाला त्याच्यात त्यांना काहीच फरक पडत नाही. पण ज्याच्यावर गुन्हे दाखल होतात ना त्याचं आयुष्य बरबाद होतंय. आम्ही जवळचं उदाहरण आहे आमच्या पिंपरी इथं ज्यावेळेस शेतकरी आंदोलन झालं त्यावेळेस पुण्यावरून कोणतरी एक एस पी का एस पी कोणतरी आलं आणि नको ते बराळून गेलं. त्यावेळेस शंड आहेत, नामर्द आहेत, या भूमिका सरकारने वापरल्या आणि त्यांना शस्त्र हातात घ्यावा लागली त्यावेळेस. शस्त्र म्हणजे त्यांनी दगडफेक झाली तिथं काहीतरी, पण ती केवळ आणि केवळ आहे ना प्रशासनाच्या चुकीमुळे झालं ते. आणि त्याचे आजपर्यंत त्या त्या जे शेतकरी साठ सत्तर शेतकरी त्यांना त्याची फळं भोगावं लागतात. रोज उठून एका तिथं तारखेला जावं लागते. गुन्हा केला कोणी, त्याच्या अगोदर चार दिवस तिथं आंदोलन चाललं होतं, एक काडीसुद्धा इकडे इकडे झाली नव्हती. परंतु त्या मॅडम होत्या कोणतरी, अक्षरशः चुकीचं बोलल्या, चुकीचं बोलल्या त्या, आम्ही त्याचं ये. परंतु काय होते माहिती आहे का, तेवढं कट करायचं आणि बाकीचंच दाखवायचं, ही जी भूमिका आहे साफ चुकी. उद्या आम्ही सुद्धा काय म्हणतोय, आजही का बसलो इथं शांततेच्या मार्गाने, आम्ही हायवेला सुद्धा बसू शकत होतो किंवा तहसील कार्यालयाला सुद्धा पुढे बसत होतो, पण आम्हाला कळतंय आम्ही सुज्ञ का आम्हाला कोणाला अडचणीत आणायचं नाही, म्हणून आम्ही एका बाजूला बसलोय, आमच्या गावात बसलोय सुरक्षित ठिकाणी, का कोणाला अडचण नको. परंतु जर शासनाची जर तशी जर तळमळ असेल का यांनी रस्त्यावर येऊन दगडफेक केली पाहिजे तर याला संपूर्ण शासन जबाबदार राहणार आहे, ही मी तुमच्या माध्यमातून शासनाला सांगतो.